ताई, काय सांगाल, आज प्रचारासाठी आपण आले आहात, कुठे कुठे जाणार आहात?
आज इकडच्या भागामध्ये सम रामटेकमधले आमचे शिवसेनेचे उमेदवार त्यांच्या कार्यालयामधून त्याचा तपशील जो आहे तो आपण लव लवकरच मी सांगते. परंतु पाऊस पडतो आहे आणखीन गेले दोन तीन दिवस विदर्भामध्ये अवकाळी पावसामुळे बरंचसं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे प्रचार सुरू होण्याच्या अगोदर कार्यकर्त्यांकडून या नुकसानीच्या संदर्भात सरकारने काय पावलं उचलली आहेत आणि आचारसंहितेचा कुठलाही प्रश्न न येता माननीय मुख्यमंत्र्यांनी मदतीचे निर्देश ऑलरेडी दिलेले आहेत. परंतु पावसामध्ये नेहमीचाच हा प्रश्न असतो की पंचनामे होत असताना शेतकऱ्यांची कागदपत्र बऱ्याचशा वेळेला भिजलेली असतात किंवा ती उपलब्ध नसतात किंवा काही घरांची मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली असते. तर त्याच्या संदर्भात देखील मी संबंधित व्यक्तींना पक्ष म्हणून नाही परंतु त्याची माहिती घेऊन सरकारचं ते कामच असतं, त्याचे निर्देश सुद्धा दिले पाहिजेत असं मला वाटतं. दुसरं, आपल्याला कल्पना आहेच की रामटेक हा अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे आणि हा विदर्भ जो आहे त्या विदर्भामध्ये विकासाच्या प्रश्नावरती एका बाजूला एन डी ए आणि महायुती हे निवडणूक आम्ही लढतो आहे. विकासाच्याच मुद्द्याबरोबर पर्यटन, रोजगार, उद्योग, सिंचन याला चालना देण्यासाठी जे काम केलं त्या संदर्भातला तपशीलवार माहिती आणि अहवाल मी आपल्याकडे जरूर देते आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरमध्ये हे ठिकाण एका अर्थाने फार मोठं सामाजिक परिवर्तन करण्यासाठी निवडलं अशी चैत्य दीक्षाभूमी इथे आहे आणि त्यामुळे हजारो बांधवांनी इथे धर्मांतराचा निर्णय घेतलेला होता, धम्म स्वीकारलेला होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान आहे ते जर का पाहिलं तर हिंदू महिलांना सुद्धा मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता. परंतु काँग्रेसने मात्र सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित केलं, राजकीय स्थानापासून वंचित ठेवलं, त्यांना पराभूत केलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की काँग्रेस हे जळतं घर आहे. आणि अशा वेळेला महाविकास आघाडीचं नेतृत्व करण्याच्या नावाने समाजातल्या अनुसूचित जाती जमातींची दिशाभूल करण्याचा खोटारडा प्रयत्न जो चाललेला आहे त्याच्यात मनुस्मृती बदलली जाणार आहे, मनुस्मृतीचं राज्य येणार आहे, घटना बदलली जाणार आहे, असं काहीही नाही हे सांगूनसुद्धा हा जो खोटा प्रचार केला जातोय त्या संदर्भामध्ये मी सामान्य लोकं आणि जनता आणि शेतकरी यांच्याशी पण संवाद साधणार आहे. ज्या प्रकारनी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छळ केला तशाच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारनी कूटनीतीचा वापर करून आंबेडकरी मतदान, दलित समाजाचं मतदान याच्यामध्ये फाटाफूट घडवायची हे त्यांचं कायमचं उद्योग चाललेला असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचे राजू पारवे आणि विदर्भातले सगळे जे म आमचे उमेदवार आहेत महायुतीचे ते निवडून यावेत या दृष्टिकोनातून जनतेला आवाहन मी करणार आहे.
आज राहुल गांधी सुद्धा राहुल गांधी सुद्धा विदर्भात आहे, अ, भंडाऱ्याला येणार आहे, खरगे उद्या येणार आहे.
ते त्यांचं प्रत्येकजण राजकीयदृष्ट्या काम हे करतच असतात, परंतु हे जे खासदार निवडून ते आणायचं म्हणतायत तर त्यांनी केलेले वचननामे किंवा त्यांनी केलेले जाहीरनामे किंवा त्यांची निवेदनं, राहुल गांधींनी जसे मनमोहन सिंगांचे निर्णयाचे कागद फाडून टाकले होते तसे स्वतःच्याच खासदारांचे निर्णय कशावरून ते फाडणार नाहीत याचं उत्तर त्यांनी आधी जनतेला द्यावं असं मला वाटतं.
अ, भावना
अच्छा, एकूणच रश्मी बर्वे यांचं जात पडताळणी प्रमाण समितीने जे प्रमाणपत्र रद्द केलं, त्यानंतर कुठेतरी मतदारांना ते आता भावनिक साथ घालताय. महिलांचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला आणि भावनिक साथ घालताय, त्याचा काही फायदा होऊ शकतो का?
हे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी राज्यघटना आहे त्याच्यानुसार निवडणूक आयोग आणि जात पडताळणीचे सुद्धा सगळे जे नियम असतात त्याच्यामध्ये त्या आधाराने सर्व हे पुढचे नियम केलेले असतात. त्यामुळे जे काही सत्य आहे, जे काही वस्तुस्थिती आहे त्याची कोर्टाच्या अधीने आणि कोर्टाने सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन निर्णय दिलेले आहेत. काही नियम जे असतात ते रस्त्यावरती चालणाऱ्या माणसांनी अपघात केला तरी किंवा एखाद्या व्यक्तीच्याकडून काय अपराध झाला तरी आपल्या दंडविधानानुसार दोघांनाही सारखी शिक्षा त्याच्यामध्ये असते. त्यामुळे मला असं वाटतं की ज्याच्यावर कोर्टाने काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दलची सहानुभूती मिळवून कुठेतरी लोकांची दिशाभूल होऊ नये ही उलट अधिक मोठ्या प्रमाणामध्ये महिला मतदारांची आणि महिला लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे.
भावनाताई यांची तिकीट कापल्यानंतर त्या नाराज होत्या, आजपासून प्रचारात उतरतील असं मुख्यमंत्री स्वतः बोलून गेले, पण काय सांगाल, अजूनही त्या नाराज आहे अशी चर्चा आहे.
नाही, त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे. आम्हालाही पक्षाने जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल माननीय शिंदे साहेबांनी अगदी व्यवस्थित विश्लेषण केलेलं आहे आणि भावनाताईंचं काम, भावनाताईंचं संपूर्णपणाने कार्य हे कुठेही दुर्लक्षित राहणार नाही. आम्ही चांगल्या प्रकारनी त्यांचं कामाची त्यांना अजून संधी देऊन सामावून घेऊ हे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्री शब्द लगेचच पाळत असतात असा आत्तापर्यंतचा आमचा अनुभव आहे, निदर्शनाला ते आलेलं आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की हा पक्षांतर्गत जो विषय आहे त्याच्यावरती लवकरच चांगल्या प्रकारने मार्ग निघू शकेल आणि तिकडे ज्या उमेदवार दिलेले आहेत राजश्री पाटील या देखील चांगलं काम करत आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये भावनाताई शिवसेनेच्या नेत्याही आहेत, आमची मैत्रिणी आहे, त्यामुळे त्यांना आम्ही सगळेजण बरोबर घेऊनच चालणार आहोत.
अ, रवींद्र वायकरांना कुठेतरी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आपल्याला, काय सांगाल?
नाही, या संदर्भामध्ये मी भाकीत करणं म्हटलं तर तो रस्त्यावरचा पक्षी घेऊन बसलेला ज्योतिषी असतो तो सुद्धा काही पण सांगू शकतो, त्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही. हा अंतिम निर्णय जो आहे तो शिंदे साहेबांचा निर्णय आहे जो आहे तो.
आता मोदी मोदी शहांचे दिवस गेलेले आहे, आता पवार आणि ठाकरेंचे दिवस आहे असं उद्धव ठाकरे काल म्हणाले.
नाही, तर ते जे काय बोलतायत ते एका प्रचंड मोठा द्वेष आणि संताप त्यांच्या मनामध्ये आहे आणि मग संतापाच्या भरामध्ये जे काय माणूस बोलत असतो त्या म्हणजे खरं तर ते पुढचं त्यांच्या मनामधलं जे काही आहे ते आकांक्षा बोलतायत, परंतु मला असं वाटतं की आज जमिनीवरती लोकांचं काय मत आहे हे सगळं चार जूनला सिद्ध होणारे. कोणाचे दिवस आलेत आणि कोणाचे दिवस भरलेत याची निवडणूक भरलेत म्हणजे मी चांगल्या अर्थाने म्हणते, मी कधीच कोणाबद्दल आम्ही असं बोलत नाही की अशा अर्थाने दिवस भरावेत असं नाना पटोल्यांनी विचित्र स्टेटमेंट केलं आपल्या खासदारांच्याबद्दल की अमकेच व्हेंटिलेटरवर, मी त्या अर्थाने अजिबात म्हणत नाही. पण मला असं वाटतं की राजकीयदृष्ट्या लोकांचा जनाधार संपला एवढं त्यांच्या स्वतःच्याच लक्षात येईल असं मला वाटतं उद्धवजी ठाकरे यांच्या.
अमित अमित शहा आणि यांच्यावर संजय राऊतांनी टीका केली आहे मोदींवर आणि त्यांनी म्हटलंय चारशे पारचा नारा लावताय, लोकशाही काय तुमच्या बापाची आहे.
हे विनाशकारी वीज आहे असं.
मला काय वाटतं की त्यांचं जे काही ज्ञान आहे प्रचंड, त्याच्यापुढे मी एक फार सामान्य कार्यकर्ती आहे, त्यामुळे त्यांच्यावरती मी कुठलंच उत्तर न देणं हे महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं आहे.
ताई, गजानन कीर्तिकरांनी असं म्हटलेलं आहे की देशात स्वायत्त संस्थांचा दुरुपयोग चाललेला आहे, असं वाटतं का?
मला असं वाटतं त्यांचं ते वैयक्तिक मत असावं, कारण पक्षाचे ते नेते म्हणून ज्या बैठकीला उपस्थित होते त्यांनी व्याख्यान दिलेलं आहे शिवसैनिकांना शिस्त कशी असावी याच्याबद्दल, त्यामुळे त्यांचं वैयक्तिक मताच्या संदर्भात पक्षश्रेष्ठी म्हणजे एकनाथजी शिंदे आणि बाकीचे नेते मंडळी काय तो योग्य निर्णय घेतील, मला त्याच्यावरती काही भाष्य करायचं नाही आहे, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे.
आता आपण अवकाळी पावसाबद्दल बोललात, पण एकूण जी यंत्रणा आहे, शासकीय यंत्रणा आहे, ती निवडणूक कार्यात लागली असल्यामुळे कुठेतरी पंचनाम्यांना विलंब होतो आहे अशी सुद्धा ओरड आहे.
नाही नाही मुळामध्ये एक आपण लक्षात घेऊया की हा विषय बरेच वर्ष आम्ही हाताळलेला आहे, मी स्वतः या विषयात काम केलेलं आहे.
काय म्हणा?
जोपर्यंत पाऊस पडायचा थांबत नाही आहे तोपर्यंत पंचनामे करणार कसे? कारण प्रश्न असा आहे की किती नुकसान झालं आहे याचा अंदाज घेणं हे आवश्यक असतं, मुद्दा एक. दुसरा मुद्दा म्हणजे लोकांना ताबडतोब आसरा द्यावा लागतो, कोरड्या जागी न्यावं लागतं, कसं पाऊस पडतोय त्याप्रमाणे. अधिक वृष्टी झाली तर घरांची पडझड कुठेतरी दुर्दैवाने झालेली असते. तर हे कुठल्याही आपत्तीमध्ये रेस्क्यू म्हणजे सुटका करणं लोकांची, त्याच्यानंतर मदत कार्य, पुनर्वसन आणि विकास काम असे चार टप्पे असतात. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये आधी रेस्क्यू आणि मदत कार्य चाललेलं असताना त्याच प्रशासनाकडून ही अपेक्षा धरायची की त्यांनी त्याच वेळेला पंचनामे करावेत, तर हे मला असं वाटतं लवकरात लवकर पंचनामे होतील. परंतु त्या यंत्रणांच्या वरती आधीच बराचसा भार पडलेला आहे. आरक्षणाच्यामुळे हजारो कागदपत्र त्यांनी स्वतः तपासलेली आहेत, परंतु महाराष्ट्राची प्रशासनाची यंत्रणा अतिशय कार्यक्षम आहे, संवेदनशील आहे. विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामधले जे खासदार आमदार आज निवडणूक लढत आहेत किंवा काम करतायत ते संवेदनशील आहेत आणि त्यामुळे त्याचं देखरेख जी आहे ती प्रशासनाकडून अतिशय योग्य पद्धतीने होईल अशी मला खात्री आहे. ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.